दहिवाळ येथील नवेगाव वसाहतीतील सप्तशृंगी गणेश मित्र मंडळाचा अभिनव उपक्रम. नवरात्र उत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिर तसेच मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. मालेगाव येथील सेवा ब्लड बँक व दिया I care तसेच जीवन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने या शिबिराचे आयोजन सप्तशृंगी गणेश मित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले. मंडळातील असंख्य तरुणांनी रक्तदानाचे महान कार्य केले. तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व महिलांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला. बघूया सप्तशृंगी गणेश मित्र मंडळाच्या अभिनव उपक्रमाचे दृश्य.
दहिवाळ गावातील नवेगाव येथे सप्तशृंगी गणेश मित्र मंडळ या नवयुवकांनी सप्तशृंगी मातेच्या नवरात्र उत्सवानिमित्त मालेगाव येथील रक्तदान शिबिर बोलून दहिवाळ या गावी रक्तदान शिबिर, डोळे तपासणी ही मोफतपणे आयोजित केली आणि त्यासाठी दहिवाळ गावातील सर्व ग्रामस्थांनी भरभरून असा प्रतिसाद दिला व त्यासाठी रक्तदान नवतरुण पिढीने केले. तसेच ज्यांना डोळे तपासणी करायची होती त्यांना मोफत डोळे तपासणी या शिबिरामार्फत मिळाली. त्याबद्दल नवेगाव येथील तरुण मित्र मंडळाचे गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो व तसेच या शिबिरांनी या ठिकाणी आयोजन केल्याबद्दल मालेगाव येथील रक्त तपासणी शिबिर यांचे देखील मी आभार मानतो. तसेच हा नवतरुण पिढीचा जो खरोखर योगदान आहे तो या भावी पिढीसाठी खूपच लाभदायी ठरणार आहे. तरी नवतरुण पिढीचे मी माझ्या दहिवाळ गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
सप्तशृंगी गणेश मित्र मंडळ दहिवाळ नवेगाव इंदिरानगर ह्या ठिकाणी आज नवरात्र उत्सवानिमित्त सेवा ब्लड बँक यांच्या वतीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू आहे. तसेच दिया I care डोळ्यांच्या हॉस्पिटल यांच्यातर्फे आज या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिर सुरू आहे. आत्तापर्यंत जवळपास शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी जीवन हॉस्पिटलच्या माध्यमातून पूर्ण PMYJ अंतर्गत सर्व जे रुग्ण आहेत, ज्यांना काही गंभीर आजार असतील, काही गंभीर इजा असतील, त्यांचे सुद्धा इलाज या ठिकाणी मोफतमध्ये, अगदी फ्रीमध्ये होणार आहेत. जीवन हॉस्पिटलच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुरू आहे. या मंडळाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी गोरगरीब नागरिकांसाठी आज ह्या शिबिराचं आयोजन केलं. आपण जर कधी बघितलं तर गोरगरीब जनता जी आहे ती मालेगावसारख्या ठिकाणी आरोग्याची तपासणी करण्यासाठी जाऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी जर कधी गेलं तर येण्या जाण्याचा जो खर्च आहे, त्याचबरोबर जाणारा वेळ आहे, त्याचबरोबर लागणारे पैसे आहे, या सर्वांचा विचार करून आज सप्तशृंगी गणेश मित्र मंडळ यांनी नवरात्र उत्सवानिमित्त जो आरोग्य तपासणी शिबिराचा जे आयोजन केलं, त्याबद्दल मी सेवा ब्लड बँक, जीवन हॉस्पिटल व दिया आय केअरच्या वतीनं सर्व मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली आणि या संधीचा जो फायदा आहे तो गोरगरीब जनता निश्चितच घेईल. मी पुन्हा एकदा या मंडळाचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.